Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, किती दिवस असे स्वतःला प्रत्येक गोष्टीसाठी दोष देत राहणार आहात? कधी कोणत्या गोष्टीत तुमची चूक असली तरी तुम्ही तुमच्या स्वतःलाच दोष देता आणि कधी कोणत्या गोष्टीत तुमची चूक नसतानाही नेहमी तुम्ही तुमच्या स्वतःलाच दोष का देत बसता? असे किती दिवस तुम्ही करणार आहात? बाळांनो, तुम्हाला माहिती आहे का, तुमची ही सतत स्वतःला दोष देण्याची सवय तुम्हाला आतून पूर्णपणे तोडत आहे. तुमच्या आत्मविश्वासाची पूर्ण राख करत आहे. तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःवर संशय घेत असता, स्वतःलाच गुन्हेगार साबित करत असता. किती दिवस असे स्वतःलाच दोष देत राहून स्वतःच स्वतःच्या नजरेत तुम्ही पडत राहणार आहात? बाळांनो, असे करणे पहिला थांबवा. तुमच्या स्वतःला असे लाचार, हतबल, नाकारते म्हणणे पहिला थांबवा. तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल जो हा सतत नकारात्मक वाईट विचार करत राहता, तुमच्या त्या विचारामुळेच तुमच्या आयुष्यात तुमची प्रगती ही होत नाही. ज्याचा त्याच्या स्वतःवरच विश्वास नाही, जो नेहमी स्वतःलाच दोष देत राहतो, ज्याच्या जिभेवर नेहमी स्वतःविषयी वाईटच शब्द असतात, अशा व्यक्तीच्या आयुष्यात माता लक्ष्मी आणि माता सरस्वती वास कसे काय करणार?
बाळांनो, तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल काय विचार करता, तुमच्या स्वतःला तुम्ही कोणत्या नजरेतून पाहता, अगदी तसेच लोकही तुमच्याबद्दल बोलतात, तुमच्याबद्दल विचार करतात आणि त्या प्रकारचेच लोक तुमच्या आजूबाजूला तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि तशाच घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडू लागतात. हे लक्षात ठेवा. तुम्ही स्वतःच तुमच्या चांगल्या आयुष्याची, चांगल्या भविष्याची दरवाजे तुमच्या या नकारात्मक बोलण्याने, तुमच्या या नकारात्मक विचाराने तुम्ही स्वतःच पूर्णपणे बंद करून घेतलेली आहेत आणि त्याबद्दल तुमच्या देवाला आणि तुमच्या नशिबाला तुम्ही दोष देत बसता की माझ्या आयुष्यातच का या सर्व अडचणी, हे दुःख नेहमी येत असते म्हणून. बाळांनो, देवाला आणि तुमच्या नशिबाला दोष देण्याआधी पहिला तुमचे काय चुकत आहे, तुम्ही कसे वागत आहात, तुम्ही कशा पद्धतीचे तुमचे जीवन जगत आहात, तुम्ही कोणत्या पद्धतीचे कर्म करत आहात, याचे थोडे तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःचे परीक्षण करा. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःचे परीक्षण कराल, तुमच्या स्वतःला जाणून घ्याल, स्वतःच स्वतःला तुम्ही प्रश्न विचाराल, तेव्हाच तुमच्या निम्म्याहून जास्त प्रश्नांची उत्तरे ही तुमच्या स्वतःकडूनच तुम्हाला मिळून जातील, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमच्या आयुष्यात जे काही घडत असते ते तुमच्या चुकीच्या वर्तणुकीमुळे किंवा तुमच्या कर्मामुळेच घडत असते. प्रत्येकाच्या आयुष्यात जे काही घडते ते सर्व त्याच्याच कर्माचे भोग असतात. कोणा दुसऱ्याच्या कर्माचे भोग कोणा दुसऱ्याला भोगायला येत नसतात. ज्याचे त्याचे कर्म हे ज्याचे त्यालाच भोगून संपवावे लागतात, हे लक्षात ठेवा. बाळा, तुला जर तुझ्या आयुष्यात यशस्वी बनायचे असेल, सुखी आयुष्य तुला जर जगायचे असेल, सर्वांनी तुला प्रेम करावे, तुला आदर सन्मान द्यावा असे जर तुला वाटत असेल तर पहिला तुम्ही तुमच्या स्वतःला जे नेहमी दोष देता, स्वतःलाच नावे ठेवता, तुमच्या स्वतःलाच तुम्ही जे हे कमी लेखत आहात, तुम्ही काहीही आयुष्यात चांगले करू शकणार नाही, हा जो इतका वाईट विचार तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल नेहमी करत असता, तो वाईट विचार करणे पहिला तुम्ही बंद करा. स्वतःबद्दल नेहमी चांगलेच बोला, स्वतःबद्दल नेहमी चांगलाच विचार करा. मग ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःवर मनापासून प्रेम करू लागाल, तुमच्या स्वतःचा तुम्ही आदर सन्मान राखाल, तेव्हाच इतर लोकही तुमच्यावर प्रेम करू लागतील, तुमचा आदर सन्मान राखू लागतील. जे बी तुम्ही पेराल तसेच झाड उगवणार आहे आणि तसेच फळ तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे पहिला तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या स्वतःवर प्रेम करा, मग आपोआपच इतरही तुमच्यावर प्रेम करू लागतील, तुमच्यावर विश्वास ठेवू लागतील. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःला असे नावे ठेवता, स्वतःला दोष देता, स्वतःला कमी लेखता, स्वतःच स्वतःचा अपमान करता, तेव्हा तुम्ही नकळतपणे तुमच्या या आईचा देखील अपमान करत असता, हे लक्षात ठेवा. बाळांनो, आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी तुमच्या प्रत्येकाच्या आतमध्ये आमचे अस्तित्व आहे. तुमचा चेहरा, तुमचे शरीर जरी तुमचे असले तरी तुमच्या त्या शरीरामध्ये आमचे वास्तव्य आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःला नावे ठेवता, तुमचा रागराग करता, वाईट साईड स्वतःला बोलता, तेव्हा ते सर्व अप्रत्यक्षरित्या तुम्ही आम्हाला बोलत असता, ते सर्व आम्हाला लागत असते. त्यामुळे तुला जर तुझ्या या आईचा अपमान करायचा नसेल तर तुझ्यात वसलेल्या त्या आमच्या रूपाला तू नेहमी लक्षात ठेव. तुझ्या स्वतःचा तू आदर राख, तुझ्या स्वतःवर तू प्रेम कर, तुझ्या स्वतःचा तू सन्मान कर. मग बघ तुझ्या आयुष्यामध्ये कसा चमत्कार घडतो ते. आमचे आमच्या सर्व मुलांवर खूप मनापासून प्रेम आहे. त्यामुळे बाळा, तुझ्या स्वतःवर तू प्रेम कर. बाळा, तुझेही जर तुझ्या या आईवर आणि तुझ्या स्वतःवर तुझे जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळांनो, लोक तुमच्याबद्दल नेहमी काय विचार करतात, तुमच्याबद्दल काय बोलतात, तुम्हाला असे सर्वांनी मिळून बाजूला एकटे काढलेले आहे. लोक तुमच्याकडे बघून हसतात, तुम्हाला टोमणे देतात. या सर्व गोष्टींनी तुम्ही खूप दुःखी झालेला आहात. या सर्व गोष्टींचा तुम्ही तुमच्या स्वतःला त्रास करून नेहमी घेत असता. पण बाळांनो, लोक जे तुमच्यासोबत हे सर्व करत आहेत, असे वागत आहेत, कारण लोकांना तुमचा त्रास होत आहे. लोकांना तुम्ही आवडत नाही. लोकांना तुमची प्रगती ही झालेली त्यांना आवडत नाही. लोकांना तुमची प्रगती झालेली पाहवत नाही आणि त्यामुळेच लोक तुमच्यासोबत असे वागत आहेत, या सर्व गोष्टी करत आहेत. बाळा, ही तुझी समस्या मुळात नाहीच, ही तर त्या लोकांची समस्या आहे. लोक तुझ्यासोबत असे वागतात कारण लोक तुमच्यावर जळतात.
तुमच्यामध्ये असा कोणता तरी गुण आहे, तुमच्याकडे असे काहीतरी चांगले असे आहे जे या लोकांकडे नाही. आणि जी गोष्ट तुम्हाला माहिती नाही की तुमच्याकडे काय चांगले आहे ते लोकांना माहिती आहे, ते लोकांना जाणवते आणि त्यामुळेच लोक तुमच्यासोबत असे वागत आहेत.
तुमची प्रगती झालेली त्यांना पाहवत नाही. तुम्ही पुढे जावे असे त्यांना वाटत नाही. त्यामुळेच लोक तुमच्यासोबत असे वागत आहेत. हे पहिला तुम्ही लक्षात घ्या. मग बाळा, तू का त्या लोकांच्या समस्या घेऊन स्वतःच विचार करून स्वतःला असा त्रास करून घेत आहेस? तो लोकांचा प्रश्न आहे, तो त्यांचा प्रश्न त्यांच्यावरच सोपवून दे आणि तू आनंदी राहा. बाळांनो, लोक ज्यावेळेस तुमच्यासोबत असे वागतात तेव्हा तुम्ही दुःखी अजिबात व्हायचे नसते, उलट आनंदी व्हायचे असते आणि समजून जायचे की तुम्ही ज्या रस्त्यावरून चाललेला आहात तो अगदी योग्य मार्ग आहे. तुमची प्रगती ही होत आहे. त्यामुळेच लोकांचे हे वागणे तुमच्या विरुद्ध येत आहे. लोकांचे असे वागणे म्हणजे तुमच्या कष्टाचा निकाल आहे. लोक ज्यावेळेस तुम्हाला नावे ठेवू लागतील, तुम्हाला एकटे पाडू लागतील, तेव्हा समजून जायचे की तुम्ही तुमच्या परीक्षेमध्ये पास झालेला आहात.
बाळांनो, मावळत असलेला सूर्य हा सर्वांना आवडतो आणि डोक्यावर चढलेला सूर्य कोणालाही आवडत नाही. हा सूर्य तुम्हाला ही शिकवण देतो की ज्या वेळेस मावळत्या सूर्याप्रमाणे तुम्ही खाली झालेला असाल, ज्यावेळेस तुमची प्रगती होत नाही, तुम्ही सामान्य असता, तेव्हा सर्वजण तुमच्यासोबत असतात, तुम्ही सर्वांना आवडू लागता. आणि ज्या वेळेस डोक्यावरच्या सूर्याप्रमाणे तुम्ही खूप प्रगती करता, जेव्हा सर्वांपेक्षा तुम्ही पुढे जाता, तेव्हा जे आजपर्यंत तुम्हाला नावजत होते ते तुमची प्रगती पाहून तुम्हाला नावे ठेवू लागतात, तुमच्यावर जळू लागतात. हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, आज तुला जर लोक नावे ठेवत असतील, तुला एकटे पाडत असतील, तर तू समजून जा की तू डोक्यावरच्या त्या सूर्याप्रमाणे त्यांना टोचत आहेस. तुझी प्रगती त्यांच्या डोळ्यामध्ये खुपत आहे, त्यामुळेच ते तुझ्याशी असे वागत आहेत. बाळांनो, हा प्रश्न लोकांचा आहे, तो त्यांचा प्रश्न त्यांनाच सोडवू दे. आणि तुम्ही ज्या मार्गावरून चाललेला आहात त्या मार्गावर असेच पुढे पुढे चालत राहा. तुमची प्रगती ही अशीच दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, कारण तुमची मेहनत, तुमचे कष्ट हे खूप प्रामाणिक आहेत आणि ते आम्ही पाहत आहोत आणि त्यामुळेच तुमचे यश देखील हे टिकाऊ आहे. बाळा, तू काळजी करू नकोस. असेच स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून नेहमी तुझे काम तू प्रामाणिकपणे करत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे. तू काळजी करू नकोस.
तुझ्या विजयाचा डंका जगभरात लवकरच वाजणार.
हे सत्य आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या प्रयत्नांना यश हे नक्कीच मिळणार. तू निश्चिंत राहा आणि असेच तुझे कर्म, तुझे प्रयत्न तू प्रामाणिकपणे आणि चांगले करत राहा. तुझे सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.